बघा हा पादरे बघा बसलाय बघा कसा. बघा हा हा पादरे, हा हाच पादरे व्हिडिओ घालतोय.
कॅडबरी आण फ्रीजमधून.
धबक बायला धबक झाला धबक. ये बाय बघा बाय बघा, मस्ती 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 मस्ती. ही बघ भयानी आली बघ, भयानी आली बघ. हा बस बस बस.
ती हा करते.
हा मित्रांनो, मी तुमचा प्रिय गणेश आज आलो एका न्यू व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो सहर्ष स्वागत करतो तुमच्या आपल्या चॅनलवरती. तर मित्रांनो आज आहे रक्षाबंधन. हे बघा झाली तयारी, आता उठलोय, वाजलेत 1. काल रात्री खूप लेट आलो, 3 वाजले घरी यायला, दांडीची प्रॅक्टिस वगैरे करून. तर मग सकाळी झोपूनच राहिलो, 12 वाजता उठलो, आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालो आणि आता तयारी झाली बघा, कुर्ता वगैरे घातलाय. तर रक्षाबंधनची तयारी झालेली आहे आपली. अजून राखी बांधायला बघा, हे बघा एक तयार होते बघा बघा <laughs> कशी तयार होते बघा. तर मग आज आहे रक्षाबंधन. तर रक्षाबंधन झाल्यानंतर परत आज मी परत जोगेश्वरीला जाणार आहे, ते म्हणजे प्रॅक्टिससाठी. तर बघा आता बहिणीची रक्षा करण्यासाठी ती राखी बांधणार आहे, म्हणजे हा मी मला राखी बांधणार आहे. <laughs> तर मित्रांनो बाकी व्हिडिओ बघा तुम्ही, खूप मस्त असणार आहे. मम्मी आतमध्ये जेवण बनवते, मी माझी तयारी झाली, आता इथून राखी वगैरे बांधू. रक्षाबंधन झालं की परत मामाकडे जाऊ. मामाकडे बाय बाय बाय, माझी नवीन बाय राखी बांधेल. मग बाबू पण आहे, ते तुम्हाला दाखवतो. आणि मग नंतर मग तिकडनं जोगेश्वर जाऊ. आज खूप धमाल आहे मित्रांनो प्रॅक्टिसला, जेवण तर आहेच, म्हणजे काहीतरी आहे स्पेशल खायला आणि DJ सुद्धा आहे. तर बघा पूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ आवडलाच नक्की लाईक सबस्क्राईब कमेंट करा. चला मग भेटतो तुम्हाला व्हिडिओमध्ये आता.
तर मित्रांनो, फायनली पोचलो आम्ही नाला सोपाराला मामाकडे. बघा, हे भूत बघा, लगेच ड्रेस वगैरे चेंज करून मी पण कपडे चेंज केले. मगाशी कुर्ता घातला होता आणि आता घातलं आपली क्रिकेटची टी शर्ट आहे. आता इथून रक्षाबंधन करू, परत जाऊ जोगेश्वरीला. जोगेश्वरी जायचं म्हणून बोललो कपडे हेच घालून घेतो, कुर्ता वगैरे घालून कुठे जाऊ. तिकडे जाऊन मग आपले दहीहंडीची किट वगैरे घालेन. आता जातो वरती. एक गेलं तिकडे भूत, काय गेला बाबूसाठी काहीतरी खाऊ गेला गेला वाटतं. हे भूत बघा, मास्क लावून बघा, मास्क लावून नुसता मास्क लावून आहे, तोंड लपवता. हा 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 हा. चला आता इथून जातो वरती. पुढे बिल्डिंग आहे आतमध्ये, त्या बिल्डिंगला जायचं. इथे पण बाप्पा बसतो. हो, गणपती बाप्पा मोरया. अरे हा, उद्या बाप्पाचं आगमन पण आहे, पण उद्या जायला भेटेल की नाही माहीत नाही, कारण की खूप म्हणजे खूप थकलो पण आहे. काढला मास्क, काढला हिरोईननी मास्क काढला. हा, अरे चला मित्रांनो, आता जातो वरती. वरती बायला दाखवतो तुम्हाला, बाय आणि बाबू दाखवतो. मामी पण आहे, मामा नाही आहे. मामा कुठे गेला का माहिती, मामी आहे. चला आम्ही जातो आता वरती. बघा शरण्या पण आली, शरण्यासोबत आता खाली चालले. बिचारी रडायला लागली. ई, ई का, ई, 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 ये. आम्ही खाली चाललो, गार्डनला चाललो, गार्डनला चाललो. इकडे बा, इकडे बा, हाय का हाय हाय हाय.
असे असे कर, असे कर.
लढते कशाला? कोणी काय केलं तुला रडायला? ओ चला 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 चला, थांब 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 थांब, अगं थांब थांब. चला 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 मित्रांनो, आम्ही आलो खाली गार्डनमध्ये शरण्याला घेऊन. बिचारी रडायला लागली, मला बघताच रडायला लागली. माहित नाही का, आम्ही तर दाढी वगैरे केलेली आहे तरी रडते, घाबरते कशाला काय. ती बघा, ती बघा कशी बघते बघा, बघते बघा कशी. या चला आता आम्ही आलो गार्डनला. बघा हे आहे गार्डन.
ए उघड ना.
या बट्टरला उघडता येत नाही वाटतं. चलो मी जातो झोळ्यावरती बसतो जरा वेळ. मी बसलो झोकळ्यावरती. हुश हुश हुश.
तू बसली बसली.
दे तिला इकडे, दे इकडे, इकडे.
दादाकडे बस.
थांबा. दे.
नीट हा?
हा चला. ए बाय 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 बाय.
नाही काय ना काय ना.
उठ उठ उठ, बाजूला उठ, बाजूला. ए बाय बाय. ई.
नाही दे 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 सोनू दे.
बाय बाय, घे घे घे. मित्रांनो घाबरते ती मलाच काय माहित नाही का घाबरते, रडते नुसती. काय नाही, आम्ही आता खेळतोय, जरा बघू तिला शांत करू, मग वरती जातो परत रक्षाबंधन करायला. चला मित्रांनो. तर मित्रांनो फायनली बघा आता शरणा झाले शांत. आम्ही खेळलो वगैरे मस्त आणि ड्रोन उडवत होता. बघा बघा, हा पादऱ्याचा ड्रोन बघा. ए शर्विल, शर्विल, हे पादऱ्याचा ड्रोन उडवत होतो आम्ही. बघा दिसतोय का तुम्हाला? बघा बघा, काय ड्रोन उडला नाही, एकदाच वरती गेला नंतर खालीच आला परत. चार्जिंग संपली. आता आम्ही जातो वरती परत मित्रांनो.
तू आहे कुठे?
कसं दिसतोय?
विराला गेली राहायला.
उई सर आहे का नाही?
येते येते फिरायला, येते फिरायला, येते फिरायला, येते येते ना.
नाही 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 नाही.
मम्मी कुठे आहे? मम्मी कुठे आहे?
मावलकी घरी. चला आता जातो घरी. हे बघा, हे पादर बघा. हा हा, नुसतं लपत असतं, नुसतं लपत असतं. व्हिडिओ काढायला घेतो काय. चला आता जातो वरती.
फोटो काढ ना तिघांचं.
चला एक फोटो काढतो आणि जातो वरती. आम्ही रक्षाबंधन करायला, रक्षाबंधन. इकडे तू कर, तू कर.
हस ना जरा, हस, स्माइल दे, स्माइल दे.
चला मित्रांनो, आता जातो वरती, फोटो वगैरे बघा. हा पादरे बघा बसलाय बघा कसा. बघा हा हा पादरे, हा हाच पादरे.
व्हिडिओ करते.
व्हिडिओ घालतोय.
ए कॅडबरी आहे फ्रीज मधून.
ही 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 कॅडबरी राहिली, ही राहिली री कॅडबरी राहिली.
भावाला तू.
Happy birthday.
ते कुठे कॅडबरी? फ्रीजर मध्ये आहे.
ते बघा, ते बघा, कॅडबरी, कॅडबरी चोर बघा, कॅडबरी चोर बघा.
थांब ना, असं हात
आईला बाय कॅडबरी, कॅडबरी. एवढ मधून हे मला ना कॅडबरी.
हॅलो. हॅलो, हे ओपन करायचे का?
शरीर पाय पडायला सांग.
तिकडे बघ, दादाकडे बघ.
इकडे बघ, इकडे इकडे बघ, इकडे बघ.
तिकडे बघ.
त्यानंतर खा. हा खाते बघ कसा, खाते बघ कसा. ये धबक बायला धबक झाला, धबक. ये बाय बघा, बाय बघा. मस्ती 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 मस्ती. हे बघ भयानी आली बघ, भयानी आली बघ. हा हे बघ, हा दाखव.
संपला ना.
तोंडाला संपला.
<laughs> ते बघ, ते बघ, हे बघ. अरे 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 बाय मला काय आहे बघ, गली देते गली. काय आहे
तिकडे काढ ना.
ते बघा तिकडे तिकडे रक्षाबंधन चालू.
ए एकाच हातात बांधायची.
ए
दादाच्या पुढे पिकाचू.
पिका पी पिकाचू.
रात्रीपर्यंत हात भरणार आहे बघ.
<laughs> ये तो शुरुआत है,
एक राखी काढली हाय.
पिक्चर अभी बाकी है.
त्या हातात नाही बांधत, एकाच बांधतात.
एकाच हातात बांधायचे असते, एकच हात भरायचा असतो पूर्ण इथपर्यंत.
हे घे.
आईला
हे बघ, हे दे दीदीला, थांब, हे दे दीदीला. अरे द्यायचं असतं पागल.
नको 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 नको, ते आम्ही खाऊ खातो. <laughs> काय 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 बोलस, काय बोलस, काय बोलस?
काय
मग मला दे, त्यांना नको देऊ. <laughs>
शी भरवलं काय?
बस बस बस. आ.
ती हा करते.
भरवायला शिव इकडे.
ए उठ सर, सर मागे उठ, व्हिडिओ आलो आहे.
ए चुप आता, तुला दादाला दे.
हात दे चालेल.
हे दे जा बाबूकडे, हे दे जा बाबूकडे भरवायला.
इकडे बघ, ए सोनी इकडे पण लवकर बघ ना, तो आला मध्ये.
मी केलाय.
शर तिला आवाज दे, शरण्याला आवाज दे.
शरण्या, शरण्या,
हे बघ.
ए विल्लो केलाय.
तू इथे बघ ना पटकन.
हा, वरती हात कर तिला, हात कर.
शरण्या, शरण्या,
शरण्या बघ.
कुठे क्लिक?
तर मित्रांनो फायनली मामाच्या इकडचं रक्षाबंधन झालं कंप्लीट. आता चाललो परत आपल्या दहीहंडीच्या पंढरीत म्हणजे जोगेश्वरीला. आज आहे शनिवार आणि आज आमच्या प्रॅक्टिसमध्ये आज रक्षाबंधनमध्ये स्पेशल काहीतरी करणार आहात. तर ते करणार आहे म्हणजे आज DJ वगैरे आहे, खायलासुद्धा आहे. तर आज जास्त पोरं येतील आणि आज एक इच्छा आहे की बघू आज 7 थर लागतात का आमचे प्रॉपर. म्हणजे आम्ही लावतो असं काय नाही, 7 लावतो पुन्हा प्रॅक्टिसला. पोरं कमी असल्यामुळे प्रॅक्टिसमध्ये लागत नाही. आज लावू आम्ही, आज पूर्ण 7 थर लावू आणि उतरावू सुद्धा सुखरूप. तर इच्छा आहे बाप्पाच्या प्रार्थना करतो, बाप्पा आज होऊन दे मजा येत. आणि आमचं जे स्वप्न आहे यावर्षीचं तेही साकार होऊन दे, ही तुझ्या चरणी प्रार्थना करतो बाप्पा. आता जातो आम्ही जोगेश्वरीला. जोगेश्वरीला आता मित्रांना फोन वगैरे करतो, बघू एरियामध्ये जायला लागतंय की तिकडेच भेटतात आहे काय माहीत नाही, नो आयडिया, काहीच नाही माहिती मला. बघू आता तिकडे जातो जोगेश्वरीला, बाकीच्यांना सगळ्यांना फोन करतो आणि भेटतो तुम्हाला. चला मित्रांनो.